मग सावित्रीला जर सत्यवानाचे प्राण असेच दिले का? असंच दिलं का? नाही. आपण मागून पहा बरं, आपल्याला घरात काय कोर्टात पण न्याय मिळत नाही लवकर, पोलीस पण ऐकती नाही, म्हणते जाय घरी, तो यम का ऐकणार आहे? त्याच्यासाठी काय करावं लागेल? पातिव्रत्य धर्माचं पालन करावे लागेल. मग नुसता पातिव्रता धर्म म्हणजे काय हे कळायला पाहिजे आपल्याला. त्याच्यासाठी आपण चारित्र्य संपन्न पाहिजे, गुणवान पाहिजे, देवाधिकांचं केलं पाहिजे. पती हा कोण असतो? कोण असतो? देव असतो. पती देव. मग देवाने जे जे सांगितलं तेच करायचं, एक्स्ट्रा काही करायचं नाही, तर आपला पातिव्रत्य धर्माचा फायदा होणार आहे. पण आजकाल तसं झालं नाही. यांनी काय केले, सगळं आमच्याकडे दिले. दिले ना, बाई स्वाहा, घर सांभाळ, नाही तर काही सांभाळ, पोरं सांभाळ, मी जातो. बरोबर ना? थोडीफार मदत करत जा बरं का. कारण काय, लावली शिट्टी, लावला कुकर का बाई बेफिकर, शिट्ट्या आपल्याला पाहिजे बरं का, लक्षात ठेवा. म्हणजे संसाराची चाकं ही दोन्ही परफेक्ट पाहिजे. तुम्ही एक मागे एक पुढे ठेवून चालणार नाही तर संसार चालेल. आणि आजच्या दिवशी मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची. आता आपण गेलो वडाच्या झाडाला पूजेसाठी, बरोबर ना? पण आजपर्यंत प्रामाणिकपणे सांगा, प्रामाणिकपणे कोणी कोणी झाडं लावलेली आहेत? हात वरती करा. का मी एक झाड लावले? करा हात वर, कशाला लाजत्या? कोण नाही इथं. ही शूटिंग माझ्याकडे चालू आहे, तुमच्याकडे थोडी चालू आहे. करा हात वर. प्रामाणिकपणे झाड लावलं तर करा. आपण काय करतो माहितीये का? चांगल्या गोष्टींसाठी लय लाजतो. हा, चांगल्या गोष्टी दादा, अहो झाड लावलं ना, एकदम चांगलं काम केलं, करा वरती हात. काय लाजायचं चांगल्या कामासाठी? बघा, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा बरं, जोरदार टाळ्या. आता बघा, मधी मधी टेम्परेचर किती वाढलं होतं, 45-46 टेम्परेचर गेलं. मग लोकांची गर्दी कुठं झाली माहिती का? कुठं झाली? फॅनच्या दुकानात, एसीच्या दुकानात. अहो लाईनीच्या लाईनी नंबर लागले का? टेम्परेचर एवढं वाढलं, घामच इतका यायचा, श्वास घेता येत नव्हता, ऑक्सिजन राहिला नव्हता. का? तीच जर गर्दी मला असं वाटतं जर झाडांच्या दुकानात झाली असती तर आज ही वेळ आलीच नसती. आणि म्हणून ज्यांनी झाडं लावले ते तर त्यांच्यासाठी तर छानच, पण ज्यांनी झाडं लावले नाही त्यांनी आयुष्यात येऊन एक तरी झाड लावा, एक तरी. कारण 20 वर्षाच्या पाठीमागे जा, 20 वर्षापूर्वी काय झालं माहितीये का?
स्त्री नकोच, स्त्री भ्रूण हत्या झाली. काय झालं 20 वर्षापूर्वी? स्त्री भ्रूण हत्या झाली. मुलगी नकोच का? अहो, मुलगी माहेरच्या 24 कुळांचा आणि सासरच्या 24 कुळांचा उद्धार करते. 48 कुळांचा जर मुलगी उद्धार करत असेल तरी देखील गर्भातच मुली मारल्या जात होत्या आणि ती सुंदरशी कळी खोडली जात होती. कधी झालं? 20 वर्षापूर्वी झालं, 25 वर्षापूर्वी झालं. आज काय परिस्थिती आहे? कशाला वंशाला दिवा हवा, मुलगा हवा, मुलगी नको. दिवा प्रकाश देतो आणि पंथी मात्र प्रकाश देत नाही का? म्हणून गर्भातल्या गर्भात मुली खोडल्या गेल्या आणि मुलीला जन्मालाच येऊ दिलं नाही. आणि आज काय परिस्थिती झाली आहे? आपल्या मुलांना मुली मिळत नाहीये. मिळतात का? 30-35 वयाचा मुलगा झाला तरी मुलगी मिळत नाहीये. आणि माझे शब्द लक्षात ठेवा, 20 वर्षापूर्वी जी घटना घडली ना स्त्री भ्रूण हत्येची, आज जी वेळ आपल्यावरच येऊन आली. आपणच जगाचं सांगत नाही, आपल्याच मुलींना, आपल्याच मुलांना मुली मिळत नाहीये. आणि 20 वर्षापूर्वी लक्षात ठेवा, आज जर झाडं लावले नाही तर 20 वर्षापूर्वी पुढे आपल्याला हातामध्ये ऑक्सिजन घेऊन फिरावं लागेल. काय घेऊन फिरावं लागेल? ऑक्सिजन घेऊन फिरावं लागेल. म्हणून जेही असतील त्यांनी काय करा, एक तरी झाड लावा, म्हणजे ऑक्सिजन मिळेल आपल्याला आणि आपल्या मुलांसाठी चांगलं वातावरण निर्मिती होईल. हा आज वटसावित्रीची पूजा करायची म्हणजे फक्त वडाला प्रदक्षिणा मारायच्या नव्हे नव्हे. मी जरी स्त्री असेल, मी जरी सौभाग्यवती असेल तर मी ह्या मताच्या विरोधात आहे. एक वेळ नाही तुम्ही वडाला प्रदक्षिणा मारल्या तरी चालेल, नाही धागा गुंडाळला तरी चालेल, तुम्ही नाही नव्या साड्या घेतल्या तरी चालतं, पण एक झाड वट पौर्णिमेच्या दिवशी लावायचं. आज लावलं नसेल तर उद्यापासून संकल्पना करा की मी एक तरी झाड लावणार, कारण हा पातिव्रत्या धर्माचा पालन केल्यासारखं होईल. मग पातिव्रत्या धर्मामध्ये किती ताकद आहे, त्या जोरावर आपण काय करू शकतो बघा ना. सावित्रीने जर आपल्या सत्यवानाचे जर प्राण जर आणले असतील तर अशा 5 पतिव्रत्या स्त्रिया होऊन गेल्या पूर्वीच्या काळात. तुम्हाला सांगून जाईल. पहिली सावित्री, सत्यवानाची बायको. दुसरी सीता, रामाची बायको. तिसरी मंदोदरी, रावणाची बायको. चौथी अहिल्या, गौतम बुद्धांची बायको. आणि पाचवी वृंदा नावाची एक स्त्री होऊन गेली, जी जालिंदरची बायको होती. अशा 5 पतिव्रता स्त्रिया होऊन गेल्या. मग जर सावित्री यमापासून जर पतिव्रतेच्या जोरावरती जर सत्यवानाचे प्राण आणू शकत होती ना, तर वृंदा नावाची स्त्री आपल्या जालिंदरला मारूनच देत नव्हती, इतकी पातिव्रता होती. वृंदा नावाची जी पातिव्रता स्त्री होती ना, अहो ती इतकी पातिव्रता होती, इतकी पातिव्रता होती, इतकी चारित्र्य संपन्न होती, इतकी देवाधिकांचं करायची की आपला पती जे म्हणेल ना ते करत होती. आणि मग ह्या जालिंदर त्याला इतकं पुण्य मिळालं होतं, इतकं पुण्य मिळालं होतं, कोणामुळे? फक्त आपल्या बायकोमुळे, की त्याला मरणच येत नव्हतं. मग ह्या देवाधिकांनी काय केलं की ही वृंदा इतकी पातिव्रता आहे की ह्या जालिंदरला आपल्याला मारायचं आहे, पण याला मारता येत नाही. मग देवाधिकांना जर जालिंदरला मारता येत नव्हतं तर साक्षात भगवान विष्णूंनी काय केलं, त्या जालिंदरचं रूप घेतलं. का घेतलं? की ह्या वृंदेला बाटवायचं, तिला छेडायचं, मग तिच्या पातिव्रत्याच्या धर्माचं काय होईल, कमी होईल आणि हा जालिंदर मारला जाईल. म्हणून साक्षात भगवान विष्णूंनी कोणाचं रूप घेतलं? जालिंदरचं रूप घेतलं. जालिंदरचा वेश परिधान केला साक्षात भगवान विष्णूंनी. आणि ते भगवान विष्णू वृंदेजवळ आले आणि वृंदेजवळ बसले. तिच्या हातात हात घेतला, तिच्या हाताला स्पर्श केला, तिच्या तोंडावरून हात फिरवला, तिच्या पाठीवरून हात फिरवला, तिला चुंबन घ्यायला लागला. पण महिलांना, आपल्याला देवाने एक गुण जास्त दिलेला आहे. आपल्याला परपुरुषाचा स्पर्श लगेच कळतो, कळतो ना? आपल्या पतीचा स्पर्श आणि परपुरुषाचा स्पर्श लगेच कळतो. हा गुण आपल्याला परमेश्वराने दिलेला आहे. मग वृंदा म्हणाली, हा इकडं हात लावतो, हा तिकडं हात लावतो, हा काय माझा पती नसावा, कारण माझा पती असा करतच नाही. मग वृंदा म्हणाली, वृंदाने तिच्या अंगावरचा त्या भगवान विष्णूंनी जे रूप घेतलं तर जालिंदरचा, त्याचा हात ताडकन आपल्या अंगावरून बाजूला काढला आणि म्हणाली, तुम्ही माझे पती नाही आहात, तुम्ही कोण आहात? तुमचं साक्षात रूप दाखवा, तुम्ही माझे पती नाही आहात. आणि साक्षात भगवान विष्णूंनी त्यांचं रूप प्रकट केलं आणि वृंदेकडे माफी मागायला लागले. मला माफ करून दे, तुझ्या जालिंदरला, तुझ्या नवऱ्याला देवाधिकांनी मारण्याचं ठरवलं होतं, परंतु तुझ्या पातिव्रत्याच्या जोरावरती देवाधिकांकडून सुद्धा जालिंदर मारला जात नव्हता, म्हणून मला हे पाप करावं लागलं. तुला बाटवायचं होतं, तुझं पातिव्रत्याचा धर्म कमी झाला असता आणि मगच जालिंदर मारला गेला असता.
परंतु वृंदेने भगवान विष्णूंना असं सहजासहजी सोडलं नाही. भगवान विष्णू माफी मागत होते, परंतु भगवान विष्णूंना वृंदेने शाप दिला की तू दगड होऊन राहशील. काय होऊन राहशील? तू दगड होऊन राहशील. आणि तुम्ही गंडकी नदीवर जर गेले शालिग्राम ह्या ठिकाणी, तर तिथे शालिग्राम नावाचे जे दगड आहेत ना, ते दगड म्हणजे साक्षात भगवान विष्णू आहे. दगड होऊन राहिले तिथे. शालिग्रामला जर तुम्ही गेले तर ज्या ज्या दगडांना शालिग्राम नाव आहे ना, ते भगवान विष्णूचं रूप आहे. फक्त मोजून 10 मिनिटं घेऊ आणि संपू. सांगायला खूप आहे, परंतु आज विषयाला धरून थोडं सांगायचं होतं म्हणून तो जाता जाता म्हणजे मला हे सांगायचं आहे की आज जर वटपौर्णिमा आहे, आज जर आपण त्या परमेश्वराचे जर प्राण जर सावित्रीने जसे सत्यवानाचे प्राण जर यमाकडून मागितले, वृंदाने जर पातिव्रत्याचं एवढं पालन केलं असेल की आपला नवरा मरणारच नाही, जालिंदर त्या भगवान विष्णूंना सुद्धा रूप घ्यावं लागलं, तर जगायचं असेल ना तर वृंदासारखं जगा, जगायचं असेल ना तर सावित्रीसारखं जगा, जगायचं असेल ना तर सीतेसारखं जगा, जगायचं असेल ना तर मंदोदरी सारखी जगा. रावणाची पत्नी होती मंदोदरी, 800 बायका होत्या रावणाला, परंतु मंदोदरी नेहमी सांगायची रावणाला, स्वामी असं करू नका, स्वामी तसं करू नका, सीता ही भगवती आहे, सीता ही पातिव्रत्य आहे, सीता ही राजकन्या आहे. आपण फक्त रावणाला दोष देत असतो, पण त्याची बायको पतिव्रता होती. गौतम बुद्धांची बायको पतिव्रता होती. जगता आलं तर अहिल्यासारखं जगायला शिकवा आपल्या पत्नीला. आणि फक्त पत्नीनीच असं जगायचं असं समजू नका, त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त भाग तुमचा असतो. आपल्या पत्नीला काय हवंय काय नकोय हे आपल्या पतीला कळायला हवं, तर ती पातिव्रत्या धर्माचं पालन करणार आहे. दादांना तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात, अनुभवाने मोठे आहात, नेतृत्वाने मोठे आहात, कर्तृत्वाने मोठे आहात, अनुभवाने मोठे आहे. मी तुमच्या समोर पामर आहे, पण फक्त थोडस बोलून जाईल. तर आपला संसार कलियुगात, हे कलियुग चालू आहे, हा कली माणसाच्या मानगुटीवर बसलेला आहे आणि तो केव्हा आपलं भक्षण प्राशन करील सांगता येणार नाही, कारण हे कलियुग चालू आहे. जर आपला संसार टिकवायचा असेल तर आपल्या पत्नीला काय हवंय काय नकोय याचं पालन करणं आपल्या पतीचं कर्तव्य आहे. आणि माझ्या माता भगिनींनो, आपल्या नवऱ्याला काय हवंय आणि काय नकोय ह्या धर्माचं जरी तुम्ही पालन केलं तरी आपला पातिव्रत्या धर्म सक्सेस झाला. नका करू वडाची पूजा.